चला आपण सगळे अरे आपल्या फक्त हो भाई साहब आ जाओ. हो टॅक्सी वाले चलो आ जाओ, मेरे साथ आ जाओ. हो भाई साहब आ जाओ. हो टॅक्सी वाले, हो भाई, ओ भाई साहब आ जाओ. हो टॅक्सी वाले, अरे नाही ना, बसा बसा, बैठो बैठो. आधी हा सरकारी बस स्टॉप आहे कोणासाठी आणि याचा वापर कोण करतो?
एकदा माफ करा, नंतर दिसले जे कारवाई करायचं करा.
हा हा एक ऐकून घ्या.
आज रविवार आहे, दुपारचे चार वाजता आहेत आणि मी आज पुन्हा इथे या बस स्टॉपवर येतोय. गेल्या आठवड्याभरापासून मी याचे व्हिडिओ बनवतोय की या बस स्टॉपवर कशा पद्धतीने टॅक्सीवाले जुगार खेळत असतात. बघा, इथे नाकाबंदी पण लागलेली आहे आणि इथे सर्व या टॅक्स्या उभ्या असतात, बसेसची वाट बघत असतात. इथे बघा, या बसेस थांबलेल्या असतात आणि इथे या सगळे हे बस स्टॉपवर जुगार खेळत असतात. बघा, इथे जुगारांची माहिती कशा पद्धतीने लागली. तर मागे जुगार चालू आहे, एकदम जोरात जुगार चालू आहे. दिवसभर बारा तास हे जुगार खेळतात. आणि म्हटलं आता यांना कसं रोखायचं, तर मी त्यांना जाऊन तिथे डायरेक्टली जाऊन त्यांना सांगू शकतो, पण मी माझा प्रयत्न आहे की मी त्यांना एक टेबल खुर्ची देणार आहे, रस्त्यावर एक टेबल खुर्ची लावणार आहे आणि ती टेबल खुर्ची लावून त्यांना जुगारासाठी आमंत्रण देणार आहे की बस स्टॉप, सरकारी बस स्टॉप जो आहे तो सोडा आणि आपण रीतसर तुम्हाला मी एक टेबल खुर्ची लावून देतो, तिथे आपण जुगार खेळूया, म्हणून मी आलेलो आहे. तर आपण खाली उतरूया.
चला आपण सगळे अरे आपल्या फक्त मिलने के लिए ना मैं आपको उधर सेवा कर चलो आ जाओ, मेरे साथ आ जाओ. ओ भाई साहब आ जाओ. ओ टॅक्सी वाले, ओ भाई, ओ भाई साहब आ जाओ. ओ टॅक्सी वाले, दिवसभर उन्हामध्ये या बस स्टॉपवर, सरकारी बस स्टॉपवर जुगार खेळत असतात. तुमच्या टॅक्सी आहे, तुम्हाला जाण्या करता तुम्ही भाडे घेता, तुमच्यासाठी मी खास टेबल लावला. या, आपण इथे बसूया, टेबलवर जुगार खेळा मस्तपैकी सगळ्यांनी मिळून. नाही नाही नाही, आपण सरकारी बस स्टॉपवर जुगार खेळता दिवसभर. या या इथे बसा, चला बसा सगळ्यांनी. हे पत्ते कुठे आहेत? पत्ते कुठे आहेत? पत्ते पत्ते घे, पत्ते घे, बैठो. अरे नाही ना, बसा बसा, बैठो बैठो. आधी अरे आ जाओ, अरे बैठना पड़ेगा ना.
मैं आपके लिए फोन पे किया, रोज जा रहा हूँ. सगळ्या टॅक्सी आहेत ना, या सगळ्या टॅक्सीचा नंबर घ्या, इथे इथे लावा.
विनोद.
किधर भागे सब लोग टॅक्सी छोड़ के? आता मला तुम्हाला सगळ्यांना काय सांगायचंय की हा जो बस स्टॉप आहे, या बस स्टॉपचं नाव आहे हायवे अपार्टमेंट आणि या हायवे अपार्टमेंटमध्ये टॅक्सीवाले जुगार खेळत बसतात दिवस रात्र, बारा तास दिवसाचे जुगार खेळतात. कोणी काय बोलत नाही. या सर्व टॅक्सी जे आहेत, एखादी बस आली आणि भाडी जी आहे ते मीटरने नाही घेत. ही सर्व जी भाडी जी आहे ते लोक बोलीने घेतात. त्यातले हे सर्व टॅक्सीचे नंबर बघा, हा टॅक्सी, हे टॅक्सी, हे सगळे आता ड्रायव्हर अर्धे लोक पळून गेले. पण हा बस स्टॉप आहे कोणासाठी? हा सरकारी बस स्टॉप आहे कोणासाठी आणि याचा वापर कोण करताय? मला यांना मारायचं नव्हतं, मला यांना ठोकायचं नव्हतं, पण मला यांना त्या टेबल खुर्चीवर बसून त्यांच्यासाठी खास जुगाराची व्यवस्था करून द्यायची की जेणेकरून रोज हे टॅक्सी चालक जे उभे राहून जुगार खेळतात ते तिथे टेबल खुर्ची लावून आपले खेळतील, मस्त जुगार खेळतील आणि दिवसभर ज्यावेळी बसेस येतील त्या प्रवाशांना लुटतील. कारण याच बस स्टॉपवर दोन वर्षापूर्वी एका टॅक्सी चालकाने एका प्रवाशाला चॉपर लावला होता, त्याच्याकडे पैसे लुटले होते. हा सगळा प्रकार दिवसा डवळ्या इथे रोज होतो आणि सर्वजण बघ्याची भूमिका घेतो. मी म्हटलं आज सुधारतील, उद्या सुधारतील. मी यांना प्रत्येकाला मारू शकत होतो, पण मला यांना प्रेमाने समज द्यायचे की हा काय प्रकार चाललाय. आणि जे आपल्याकडनं समजा कोणी दुसऱ्या स्टेट्समधनं किंवा महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातनं ज्यावेळी बसमधनं, खाजगी वाहनामधनं ज्यावेळी जनता उतरेल, त्यावेळी ह्या जुगारी लोकांना बघून त्या टॅक्सीच्या टॅक्सीमध्ये ते लोक बसतील का? आणि मग त्या या जुगारामध्ये हरल्यानंतर हे लोक काय करणार? तर असे हे सर्व टॅक्सी चालक आहेत ज्यांच्या जुगारासाठी म्हणून खास यांना टेबल आणलेला आहे.
मला एकदा माफ करा, नंतर दिसले जे कारवाई करायचं का.
हा हा एक ऐकून घ्या.